राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी यांनी सराला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह भाषेमध्ये टीका करत दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने ठिकठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं मिटकरी यांच्या वक्तव्याचा निषेध केला जात आहे. कोपरगाव शहरामध्येही हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं कोपरगाव शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडत मिटकरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी फिर्यादी कीर्तनकार भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज यांनी कोपरगाव शहर पोलिसात अमोल मिटकरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. गुरुवर्य रामगिरी महाराज यांनी प्रवचन चालू असताना समाजापुढे काही वस्तुस्थिती दाखवणारे विधान केले. त्यावर आमदार अमोल मिटकरी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जाणीवपूर्वक समाजाच्या भावना आणि श्रद्धा दुखावल्या जातील असं विधान केलं आहे. दोन समाजामध्ये शत्रुत्व वाढेल आणि दोन समाजामध्ये दंगा घडवून आणण्याच्या उद्देशाने तसेच त्यांच्यामधील एकोपा टिकण्यास बाधक अशा कृती कराव्यात या उद्देशाने वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्र आणि देशामधील हिंदू धर्मातील संत परंपरा व त्यांच्या प्रतिष्ठेस जाणीवपूर्वक ठेच पोहोचवण्याचं काम केलं आहे. तरी त्यांनी हिंदू संत व संन्याशी यांचा आणि भगवे कपडे घालणाऱ्या साधू संतांचा अपमान करत त्यांच्यावर आक्षेपार्ह भाषेमध्ये टीका केली असून त्यामुळे संपूर्ण हिंदू समाजाची भावना आणि श्रद्धा जाणीवपूर्वक दुखावली गेली आहे. मधुसूदन महाराज यांनी कोपरगाव शहर पोलिसात आमदार अमोल मिटकरी यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलिसात झिरो गुन्हा क्रमांक एक भारतीय न्यायसंहिता कलम एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करत तो तो अकोला पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.